आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अक्राळे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक येथे भेट दिली. प्रवेश केल्याबरोबरच अतिशय विस्तीर्ण असा परिसर डोळ्यांना सुखावून गेला. सुबकरित्या मांडलेला वाचनकट्टाही या ठिकाणी दिसतोय. हँगिंग रीडिंग लायब्ररी अशा प्रकारचं एक छोटासा वाचनकट्टाही एका कोपऱ्यात दिसला. श्रीयुत विश्वास पाटोळे सरांनी विद्यार्थी आणि शिक्षकांना ओळख करून दिली. प्लास्टिक प्रदूषण म्हणजे काय, प्लास्टिक प्रदूषणाचे पर्यावरणावर, आरोग्यावर काय दुष्परिणाम होतात हे विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. प्लास्टिक प्रदूषणाच्या दुष्परिणामांपासून बचाव करण्यासाठी काय काय उपाययोजना करता येतील हे सुद्धा विद्यार्थ्यांना समजावून सांगितलं. सुका पातळ प्लास्टिक कचरा प्लास्टिकच्या टाकाऊ बाटल्यांमध्ये भरून एक स्टूल बनवला. विद्यार्थ्यांकडूनच हे प्रात्यक्षिक करून घेतलं. विद्यार्थ्यांनी बनवलेल्या स्टूलवरती ते विद्यार्थी बसून फोटोसुद्धा आवडीने काढले. या चित्रात प्लास्टिक बाटल्यांमध्ये पातळ प्लास्टिकचा कचरा भरून बनवलेला स्टूल सुद्धा दिसतोय. विद्यार्थ्यांच्या माध्यमातूनच 14 खडी या शैक्षणिक साहित्याचं प्रात्यक्षिक दाखवलं. त्यानंतर एक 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 शैक्षणिक साहित्य दाखवत गेलो. प्राथमिक त्याचप्रमाणे माध्यमिक शैक्षणिक साहित्य आणि बरीचशी कोडी सुद्धा विद्यार्थ्यांना दाखवण्यात आली. या विद्यार्थ्याचं नाव यश आहे आणि अक्षर ठोकळ्यांमधून या विद्यार्थ्याने YASH ही अक्षरं शोधून आपलं नाव तयार केलेलं आहे. अंक ठोकळ्याच्या माध्यमातून 2 + 2 = 4 असं गणित या चिमुकलीने सोडवलेलं आहे. घड्याळ वाचन प्रात्यक्षिक विद्यार्थिनी दाखवत आहे. या साहित्यामधून वर्तुळाचे समान भाग एक भागापासून 8 भागांपर्यंत या संचामध्ये वस्तू आहेत आणि हे सगळं विद्यार्थ्यांना खूपच आवडलं. सर्कल रोटेशन या साधनामध्ये एक एकक त्रिज्येचं वर्तुळ आहे आणि मोठं वर्तुळ 3 एकक त्रिज्येचं आहे.
तर सर्कल रोटेशन म्हणजे मोठ्या वर्तुळाला एक फेरी मारण्यासाठी लहान वर्तुळाच्या किती फेऱ्या होतील हे प्रात्यक्षिक मुलांना करून दाखवलं. अ अधिक ब कंसाचा वर्ग, अ अधिक ब कंसाचा घन, पायथागोरस सिद्धांत, उंची वर्ग अधिक पाया वर्ग बरोबर कर्णाचा वर्ग ही संकल्पना या वस्तूच्या माध्यमातून मुलांना समजावून सांगितली. लहान लहान तुकडे कापून एक ससा बनवता येतो याचं प्रात्यक्षिक मुलांकडून करून घेतलं. एक लहानसं सशाचं मॉडेल समोर ठेवलं आणि तुकडे जोडून जोडून ससा या मुलीने तयार केला. सरते शेवटी शाळेला 25 पेक्षा जास्त शैक्षणिक साहित्य आणि कोडी भेट म्हणून देऊन आलेलो आहे. खूप साऱ्या वस्तू भेट दिल्याच्या नंतर विद्यार्थी हे खेळू ते खेळू, हे बघू ते बघू असं करू लागले आणि अतिशय आनंदात त्यांचा आजचा दिवस गेलेला आहे.